पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव, पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, बोले नामदेव. घास घेई विठ्ठला बोले नामदेव. पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव, बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा. का रुसला सांगा माझ्यावरी, का रुसला सांगा माझ्यावरी. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रुसला सांगा माझ्यावरी, का रुसला सांगा माझ्यावरी. देवा का रुसला सांगा माझ्यावरी. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव. पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव, पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, बोले नामदेव. तूच माझा सखा जगी पाठ राखा, तूच माझा सखा जगी पाठ राखा. का झाला पारखा तुझा स्नेह भाव, का झाला पारखा तुझा स्नेह भाव. तूच माझा सखा जगी पाठी राखा, तूच माझा सखा जगी पाठी राखा. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव. पाषाणाचे टाळ पाषाणाचा देव, पाषाणाचा टाळ पाषाणाचे देव. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव. देवा तुझ्यासाठी दिली खीरवाटी, देवा तुझ्यासाठी दिली खीरवाटी. ऐका बालगोष्टी रुसू नको जेवा, ऐका बालगोष्टी रुसू नको जेवा. देवा का रुसला सांगा माझ्यावरी, देवा का रुसला सांगा माझ्यावरी. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव. पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव, पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव. घास घेई विठ्ठला बोले नामदेव, घास घेई विठ्ठला बोले नामदेव, बोले नामदेव.